नमस्कार. इथे संगीतच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते आणि सर्वजण आलेले असतात. आता अर्जुनचं मात्र काही त्या संगीतच्या कार्यक्रमात मन लागत नसतं. अर्जुन हा बिचारा उदास बसलेला असतो. आता सायलीने पूर्णपणे तयारी केलेली असते की हे संगीताच्या कार्यक्रमात तीच अर्जुनसोबत नाचणार, म्हणून आता सायली ही डोक्यावर ओढणी घेऊन अर्जुन डान्स करत असताना तिथे समोर येते आणि त्याच्यासमोर नाचत असते. अर्जुनचं काही मन नसतं, कारण त्याला प्रियासोबत डान्स करायचा नसतो. त्याला माहीत नसतं की ही कोण आहे, प्रिया आहे की सायली. मग अर्जुन हा तिच्या डोक्यावरची ओढणी काढतो आणि बघतो तर काय, समोर सायली असते. आता अर्जुन सायलीला बघून एकदम मनसोक्त नाचतो, त्याला खूपच आनंद होतो. सायली देखील आपल्या अर्जुनसोबत एकदम भारी नाच करत असते. सर्वजण ते बघून खुश होतात, कारण त्यांना असं वाटतं की प्रिया आणि अर्जुनच एवढे छान डान्स करत आहेत. सर्वजण त्यांना चिअरअप करत असतात, टाळ्या वाजवत असतात. अर्जुन सायलीला उचलून घेतो. उचलून घेतल्याबरोबर तो असा गोलगोल फिरत असतो आणि तेव्हा सायलीच्या पायावरची ती जन्मखूण म्हणजेच ते तुळशीपत्र हे पूर्णा आजींना दिसतं आणि पूर्णा आजी जोरात ओरडतात, अर्जुन थांब. पण अर्जुनला काही आवाज जात नाही. अर्जुन आणि सायली नाचतच असतात आणि नाचता नाचता सायलीच्या डोक्यावरची ओढणी बाजूला पडते आणि समोर सर्वजण बघतात तर ती सायली असते. आता सायलीला समोर बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. पूर्णा आजी म्हणतात, अरे हिच्या पायावर तर तुळशीपत्राची खूण आहे. आता तसं म्हणता सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण म्हणतात, बघू बघू दे ग, दाखव. आणि सायली पाय दाखवते तर तिच्या पायावर जन्मखूण असते, तुळशीपत्र. ती म्हणते, ही माझी जन्मखूण आहे. आता मात्र ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. ते म्हणतात म्हणजे? तेव्हा रविराज म्हणतो, माझ्या तन्वीच्या पायावर देखील अशीच जन्मखूण होती, तुळशीपत्र. म्हणजे ही सायलीच आमची तन्वी आहे, म्हणजे सायली हीच खरी तन्वी आहे. आणि ते खोट्या तन्वीला म्हणजेच प्रियाला म्हणतात, तुझा पाय बघू दे. आणि प्रिया दोन्ही पाय दाखवते तर तिच्या पायावर कोणती जन्मखूण नसते, कोणतंच तुळशीपत्र नसतं. आता शेवटी तन्वी सायली हीच तन्वी आहे हे सत्य सगळ्यांसमोर आलेलं आहे. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, म्हणजे सायली आपली तन्वी आहे रविराज. तेव्हा लगेच प्रतिमा जाऊन सायलीला मिठी मारते. रविराज देखील सायलीला मिठी मारतो. आता अर्जुनला तर खूपच आनंद झालेला असतो, कारण तन्वीसोबत आपलं लग्न होणार म्हणजे पूर्णा आजीचं वचन पण मोडणार नाही आणि मला माझी सायली भेटणार. आता प्रियाला मात्र धक्का बसलेला असतो, कारण ती आता काहीच करू शकत नसते. तिला कोणच विचारत नाही, सर्वजण सायलीशी बोलत असतात. कल्पना लगेच सायलीला मिठी मारते आणि म्हणते, म्हणजे रविराज भाऊजी आणि प्रतिमाची मुलगी तू आहेस, खरी मुलगी. पूर्णाजी म्हणतात, हो कल्पना, ही आपली खरी तन्वी आहे. पूर्णाजी म्हणतात, तेव्हाच जे सायली जेवण बनवायची तिच्या जेवणाला प्रतिमा बनवते तशीच चव असायची. तिचा दिवाळीचा फराळसुद्धा प्रतिमा जशी करायची तसाच लागायचा आणि प्रतिमाचे सगळे गुण सायलीमध्ये आहेत. तेव्हा रविराज म्हणतो, हो, या प्रियामध्ये माझा आणि प्रतिमाचा एकही गुण मला दिसायचा नाही, कधीच नाही. मी विचार करायचो नक्की ही माझी मुलगी तन्वीच आहे ना. पण आता शेवटी सत्य काय आहे ते समोर आलं आहे. आता पूर्णाई खऱ्या तन्वीचं म्हणजे सायलीचं आणि अर्जुनचं आता लग्न होणार, प्रियाचं आणि अर्जुनचं नाही. तेव्हा लगेच प्रियाला मोठा धक्काच बसतो. तेव्हा प्रिया म्हणते, नाही, मीच तुमची खरी तन्वी आहे. बाबा असं काय करताय, अहो मीच तुमची खरी तन्वी आहे. तेव्हा रविराज प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, चल निघ, एवढ्या दिवस खोटं बोलून माझ्या घरात राहिलीस, लाज नाही वाटली का गं तुला खोटी तन्वी बनून राहायला? अगं तू खोटी तन्वी आहेस, तू खरी तन्वी नाही आहेस. तरीसुद्धा तुला आम्ही प्रेम दिलं, पण तू काय केलंस? प्रत्येक वेळी आमचा विश्वासघात केलास, आमचा अपमान केलास, आमच्यावर तू कधी प्रेम केलंसच नाहीस. तेव्हा पूर्णाजी म्हणते, हो, ही आपली खरी तन्वी नाही आहे, ही खोटी तन्वी आहे. आणि तिला म्हणतात, चल निघ आत्ताच्या आत्ता, तुझा आणि आमचा काहीही संबंध नाही आहे, चल निघ. तेव्हा सायली प्रियाजवळ येते आणि म्हणते, मी बोलले होते ना माझं आणि अर्जुन सरांचंच लग्न होणार म्हणून, शेवटी तेच झालं. तुझ्या नाकावर टिचून आता मी माझ्या अर्जुन सरांशी लग्न करणार आहे. अक्षता टाकायला तू नक्की ये हा. आणि प्रिया तिथून रागाने निघून जाते. आता सर्वच जण सायलीला मिठी मारतात. अर्जुनचा तर आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.